इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांनी आठवड्यातून 70 तास काम करण्याचा सल्ला काही दिवसांपूर्वी दिला होता. त्यांचा हा सल्ला सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. नारायण मूर्ती यांच्या विधानानंतर एका कर्मचाऱ्याकडून आठवड्यात किती काम अपेक्षित असावं याबद्दल वादविवाद निर्माण व्हायला लागले. त्यानंतर आता लार्सन अँड टुब्रो म्हणजे L&Tच्या अध्यक्षांनी कामाच्या वेळेबद्दल एक विधान केलं आहे. त्यांच्या या विधानावर सर्वत्र टीका होत आहे. या विधानानंतर लोक संताप व्यक्त करत आहे. सोशल मीडियावर कंपनीच्या अध्यक्षांवर जोरदार टीका करण्यात येत आहे. एवढंच नाही तर दीपिका पदुकोण, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या प्रियंका चतुर्वेदी यांच्यासह अनेक प्रसिद्ध व्यक्तींनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे आणि त्यांनी या विधानावर संताप व्यक्त केलाय. खरं तर लार्सन अँड ट्युब्रोचे अध्यक्ष SNSubramanian यांनी त्यांच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं आहे की त्यांनी आठवड्यातून 90 तास काम करायला हवं. शक्य असल्यास ते त्यांना रविवारीही काम करायला लावतील. इतकंच नाही तर त्यांनी त्यांच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं आहे की घरी राहून तुम्ही किती वेळ बायकोकडे बघत बसणार आहे, घरी कमी वेळ आणि ऑफिसमध्ये जास्त वेळ द्यायला हवा असं त्यांनी विधान केलंय. त्यानंतर त्यांच्यावर चौफेर बाजूंनी टीका होत आहे. लार्सन अँड ट्युब्रोचे अध्यक्ष SNSubramanian कोण आहेत आणि त्यांचा पगार किती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. 16 मार्च 1960 रोजी चेन्नई, तमिळनाडू येथे जन्मलेल्या सुब्रमण्यम यांनी कुरुक्षेत्रातील अभियांत्रिकी महाविद्यालयातून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यांनी पुण्यातील सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटमध्ये बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये पदव्युत्तर पदवी घेतली. सुब्रमण्यम यांच्या कारकिर्दीला सुरुवात 1984 मध्ये झाली, जेव्हा ते L&T मध्ये प्रोजेक्ट प्लॅनिंग इंजिनियर म्हणून काम करू लागले. त्यानंतर त्यांनी लंडन बिझनेस स्कूलमध्ये एक्झिक्युटिव्ह मॅनेजमेंट प्रोग्राम पूर्ण केला. कॉर्पोरेट जगात मोठं यश मिळालेले सुब्रमण्यम यांना 2011 मध्ये L&T बोर्डात सामील करण्यात आलं. ऑक्टोबर 2023 मध्ये सुब्रमण्यम L&T चे अध्यक्ष आणि व्यावसायिक संचालक म्हणून पदभार सांभाळायला सुरुवात केली. सुब्रमण्यम यांच्या नेतृत्वाखाली L&T ने Statue of Unity, ITER dual feed crackers, offshore platform K9 Vajra, Atal Setu आणि अयोध्या राम मंदिर यासह अनेक मोठे प्रकल्प पूर्ण केले. सुब्रमण्यम हे भारतीय क्लायमेट फायनान्स लीडरशिप इनिशिएटिव्ह च्या 9 संस्थापक सदस्यांपैकी एक आहे. ते राऊरकेला येथील राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या गव्हर्नन्स मंडळाचे मानद नियमित अध्यक्ष म्हणून काम करत आहे. 2021 मध्ये कामगार आणि रोजगार मंत्रालयाने त्यांची या क्षेत्रातील कौशल्य आणि नेतृत्व ओळखून त्यांना 2 वर्षाच्या कालावधीसाठी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचं अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं होतं. SNSubramanian यांना कोणते पुरस्कार मिळाले आहेत ते आपण पाहूया. अभियांत्रिकी आणि व्यवस्थापकातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल सुब्रमण्यम यांना अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले आहेत. 2024 मध्ये भारतीय अभियांत्रिकी परिषदेने त्यांच्या विशिष्ट अभियंता पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं होतं, ज्यातून उद्योगावरील त्यांचा महत्त्वपूर्ण प्रभावावर प्रकाश टाकण्यात आला होता. L&T चे अध्यक्ष SNSubramanian यांना पगार किती आहे ते आपण पाहूया. लॉरेन्स आणि ट्युब्रोचे अध्यक्ष सुब्रमण्यम यांना 2023-24 मध्ये एकूण 51 कोटी रुपये पगार मिळाला. हा पगार L&T कर्मचाऱ्यांच्या सरासरी पगाराच्या 534.57 पट जास्त आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.